शनिवारवाड्यात नमाज पठणाचा कथित व्हिडिओ व्हायरल झाला. व्हिडिओ व्हायरल झाल्याने या घटनेनं मोठी खळबळ माजली. शनिवारवाड्यात नमाज पठण झाल्याचा मेधा कुलकर्णी यांनी आरोप केला. ऐतिहासिक स्थळ आहे की गैर हिंदू प्रार्थना स्थळ असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. कुणालाही सोडणार नाही, पतितपावन आणि हिंदू संघटना आक्रमक झालेल्या आहेत. हिंदू संघटनांनी गोमित्र शिंपडून यावेळी शुद्धीकरण केलं. शनिवारवाड्यात मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला.
आंदोलन झालं. काल जी घडलेली घटना होती की शनिवारवाड्यामध्ये जी ASI protected monument आहे त्याच्यामध्ये रिलिजियस प्रेयर केल्या गेल्या. त्या रिलिजियस प्रेयरच्या अनुषंगाने आजचा जो मोर्चा निघाला गेला याच्यामध्ये पूर्वी जी कारवाई झाली, तो मोर्चा निघाला ते तर एक साईडला आहे, पण जे पण तक्रार दिल्या जाईल ASI चे जे अधिकारी कर्मचारी आहेत ज्या प्रकारे ते त्यांची कंप्लेंट असेल त्या प्रकारे कंप्लेंट घेऊन आपण पुढील कारवाई करणार आहे.
तर याबाबत मेधा कुलकर्णी यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी.
आपण आता थेट जे आहे ते काही वेळामध्ये स्वतः मेधा कुलकर्णींशी बातचीत करूयात. त्यापूर्वी मी एकदा दाखवतो की हा संपूर्ण शनिवारवाडा जो आहे तो आता मोकळा करण्यात आलेला आहे. पुणे पोलिसांनी या सगळ्यांना निर्मनुष्य केलेला आहे. हा सगळा शनिवारवाडा निर्मनुष्य केलेला आहे. आपण पाहिलं की हा शनिवारवाड्याचा हा मोठा दरवाजा आहे आणि हा दरवाजा देखील जो आहे तो आपल्याला आता सगळा पोलिसांनी यंत्रणेने बंद केलेला पाहायला मिळतोय. आपल्यासोबत या सगळ्याच्या संदर्भामध्ये बोलण्यासाठी स्वतः मेधा कुलकर्णी आहेत आणि त्यांच्यासोबतच्या ह्या सगळ्या महिला आपल्यासोबत आपल्याला पाहायला मिळत आहेत. कारण का या सगळ्या पोलिसांनी यांना या ठिकाणी घेऊन आलेले आहेत आणि काहीसे कार्यकर्ते त्या पलीकडे देखील पाहायला मिळत आहेत. ताई, राजकीय नेत्यांच्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया आता तुमच्या या आंदोलनावर उमटत आहेत. अंकुश काकडेंनी प्रतिक्रिया दिली आहे, ते म्हणतात लोकांची दिवाळी मेधा कुलकर्णींनी खराब करू नये.
दिवाळी त्यांची आनंदाची जाईल आणि दिवाळी हा विजयोत्सव आहे. आता पुन्हा तुम्ही बघत असाल की इथे भगवा झेंडा लावला सकल हिंदू समाजाने, त्यामुळे इथे हा सगळा समाज एकत्र झालेला आहे. कुठल्याही प्रकारे हिंदुस्थानवर जे जे काही अतिक्रमणकारी, दहशतवादी आणखीन लोक घुसू पाहतात आणि जागा बळकावू पाहतात, अशा सगळ्यांचा बिमोड आम्ही केल्याशिवाय राहणार नाही. आणि उलट दिवाळी आणखीन जोरात लोक साजरा करतील आणि भगवा झेंडा प्रत्येक घरावर लागेल.
मजारीबाबत काय भूमिका आहे, किती दिवसां
मजार अनधिकृत आहे, ही मजार निघाली पाहिजे. या मजारीखाली कोणाचा मृत्यू झाला, कुठल्या डॉक्युमेंटमध्ये लिहिलंय सांगा, त्यांना इथे मजार करायला परवानगी दिली सांगा, कशासाठी ती चादर आहे, कशासाठी तो बोर्ड आहे, त्याची माहिती द्या. आम्ही वारंवार हे सांगतोय की अशा प्रकारे इथे कोणाचाही मृत्यू झालेला नाही, कोणाची मजार नाही आहे, कुठलाही बोर्ड असणं अपेक्षित नाही आहे. असं असताना इथे बोर्ड काय करतोय?
त्याच अंकुश काकडेंनी मगाशी असं देखील सांगितलं की इतिहासतज्ञ आपल्याकडे भरपूर आहेत, अभ्यासक आहेत, त्यांच्याकडून माहिती घेऊयात.
माहिती घेऊन आम्ही माहिती घेतली, तुम्ही माहिती घ्या. आम्ही माहिती घेतलेली आहे म्हणूनच आम्ही इथे आलेलो आहे. तुम्ही माहिती घ्या आणि प्रकटवा.
जर का या सगळ्यामध्ये काही घडलं नाही तर तुमची पुढची भूमिका काय असणार आहे? किती
आम्ही ती तुम्हाला सांगणार नाही आता.
दिवसांचा अल्टिमेटम तुम्ही देताय ताई?
आम्ही 8 दिवसाचा अल्टिमेटम दिलेला आहे.